नमस्कार, निर्मला रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण हॉटेलपेक्षाही मस्त चवदार असा झणझणीत रस्सावड्याची रेसिपी बघणार आहोत. घरच्या घरीच एकदम सोप्या पद्धतीने हॉटेलपेक्षाही मस्त असा रस्सावड्याची रेसिपी आहे. यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे चांगले तडतडले की एक मोठा कांदा एकदम बारीक कापून असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच आता थोडासा कढीपत्ता असा चुरगाळून घालायचा, यामुळे बटाट्याची चटणी एकदम छान अशी चवीला लागली जाते. हे बघा, आणि आता हे थोडंसं एखादा मिनटं चांगलं परतून झालं की लगेच यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसूण पाकळ्या अशी मिक्सरला जाडसर ठेचा करून यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून मिरची, लसूण, कांदा सगळं एकदम खमंग असं आपलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे परतून झालेलं आहे चांगलं. सर्वात शेवटी पाव चमचा हळद पावडर घालायची. एखादा मिनिट अशी चांगली परतून झाली की यामध्ये 5 बटाटे मी आधीच उकडून याची साल काढून घेतलेली आहे. हे बघा, कुकरला 2 शिट्ट्या लावून बटाटा एकदम मऊ असा उकडून हातानेच असा स्मॅश करून आपल्याला एकदम हातानेच असा एकदम असा कुस्करून बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. चटणी एकदम मऊ अशी वड्यासाठी बनली जाते. चमच्यानेही तुम्ही मॅश करून घेऊ शकता. गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला ही चटणी फक्त 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची, जास्त वेळ नाही परतून घ्यायची अगदी. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. एखादा मिनिट फक्त मी अशी परतून घेते आणि झाकण ठेवून 2 मिनटं आपल्याला ही चटणी वाफवून घ्यायची, म्हणजे वडा बनवण्यासाठी हॉटेलसारखीच परफेक्ट बटाट्याची चटणी तयार होते आपली. तर आता इथे गॅस एकदम कमी ठेवला आहे, झाकण ठेवलं आहे आणि 2 मिनटं मी वाफवून घेतलेली आहे चटणी. आता हे बघा, चटणी आपली तयार आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली यामध्ये घालून घ्यायची, व्यवस्थित एकत्र करायचं आहे. आता गॅस बंद करून यावर झाकण ठेवून ही चटणी एका साईडला ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण रस्सा बनवण्यासाठी मसाला करूया. तर अर्धा चमचा जिरे घेतले पॅनमध्ये, 2 मोठे चमचे धने घेतलेले आहे अख्खे, 1 चक्रीफूल, 1 मसाला मोठी वेलची घेतले, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 हिरवी विलायची आणि 5 लवंग, 7 काळी मिरी, थोडंसं तमालपत्र 2 घेतलेत अगदी. आणि 2 मिनिटभर आपल्याला हा मसाला चांगला गरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेल नाही टाकायचं आहे, असाच कोरडा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे बारीक अशी पावडर होते याची. तर हे बघा, छान असा खडा मसाला आपला तयार आहे.
भाजला गेला आहे चांगला आणि आता प्लेटमध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत बाकीचा मसाला बनवूया. तर मसाला असा छान बनवला की रस्साही खूप चवीला मस्त हॉटेलसारखाच लागला जातो. आता यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा उभा पातळ असा बारीक कापून घेतलेला आहे, पातळ एकदम लवकर असा भाजला जातो. तर तेलामध्ये हा कांदा आपल्याला एकदम काळपट होईपर्यंत परतून नाही घ्यायचा, गुलाबी रंगाचा होईपर्यंत. आणि अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळी घेतलेली आहे. चांगलं आपल्याला तेलामध्ये हे बघा असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर कांदा हे आपलं परतून झालं आहे. आता इथे 3 मोठे चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे मी, तेही आपल्याला यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. डायरेक्ट असं खोबरं आपण कापून घातलं तर ते बारीक वाटलं जात नाही, त्यासाठी किसून घेतलेलं आहे. आणि आता खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत चांगलं परतून घेतलं. एक बारीक टमाटर असं कापून यामध्ये घालून घ्यायचं आहे. टमाटर घातल्यानंतर थोडंसं पाव चमचा मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे लगेच हा मसाला शिजला जातो, टमाटरही मऊ होतं. तर गॅस मध्यम आचेवर ठेवून छान असा हा मसाला आपला तयार केलेला आहे. आता सर्वात शेवटी मी कोथिंबीर घालून घेते. अशी तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये कोथिंबीर चांगली परतून घेतली की जो रस्सा बनला जातो त्याला चव छान लागली जाते. तर हे बघा इथे आपला हा मसाला छान तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि मसाला थंड झाल्यावर लगेच वाटून घ्यायचा आहे. तर पहिला कोरडा हा खडा मसाला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची, हे बघा अशी, आणि एका साईडला लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता यामध्येच आपल्याला जो कांदा लसूण मसाला तयार केला आहे तो सगळा असा बारीक पाणी थोडंसंच घालून वाटून घ्यायचा आहे. आणि आता कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल जादा वापरायची गरज येत नाही. इथे कांदा लसूण मसाला 1 मोठा चमचा, रोजच्या वापरातला 1 मोठा चमचा मी मसाला घेतला आहे. मसाला थोडासा तिखट आहे आणि कलर येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर. आणि आता जो वाटून घेतला आहे तो मसाला आपल्याला इथे चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता इथे जो मी तिखट मसाला वापरला आहे तो माझा खूप तिखट मसाला असल्यामुळे मी कमी प्रमाणात वापरलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपण खडा मसाला जो भाजून घेतला आहे त्याची पावडर केली ती यामध्ये घालून 2 मिनटं चांगला हा मसाला परतून घ्यायचा आहे. हे बघा छान असा मसाला तयार झालेला आहे. आता एकीकडे मी गरम पाणी करून घेतलं होतं ते या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे रस्सा बनवण्यासाठी. गरम पाण्यामुळे रश्श्याला तरीही छान येते आणि चव पण खूप छान लागली जाते. आता घट्ट पातळनुसार तुम्ही पाणी ॲड करून घेऊ शकता. तर आता मसाल्याच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे, कारण मसाल्याचं वाया जात नाही भांड्यामध्ये जो मसाला आहे तो. आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर 1 चमचा मीठ मी घेतलेला आहे.
हे बघा, आता एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅस मध्यम आचेवर ठेवून उकळी आणून घ्यायची आपल्याला. रश्श्यासाठी खूप छान चव लागली जाते रश्श्याला. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि फक्त एक उकळी येईपर्यंत गॅस थोडासा मोठा ठेवायचा, म्हणजे मध्यम आचेवर ठेवायचा उकळी येईपर्यंत, म्हणजे तरी आपली छान येते ह्या रश्श्याला. आणि हे बघा, चांगली अशी उकळ आलेली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर 5 ते 7 मिनटं आपल्याला रस्सा उकळून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. तर वडे बनवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ, पाव चमचा मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद पावडर घेतलेली आहे आणि लाल मिरची पावडर पाव चमचा घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एक चिमूटभर खाण्याचा सोडा. यामुळे वडा एकदम खुसखुशीत आणि छान होतो. आणि ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाणी घेऊन अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घेऊनच पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी लागेल तर 1-2 चमचे टाकून आपल्याला पीठ एकदम असं थोडं पातळपणाने असं घट्टपणे असं बनवून घ्यायचं आहे वड्यासाठी. वड्याला कोटिंग बसेल या पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, आणखी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे छानसं. एकदम 5 ते 6 वडे मी बनवणार आहे, त्यामुळे थोडंसंच पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, आणि आता इकडे चटणी आपली थंड झालेली आहे वड्यासाठी. गोल आकारात आपल्याला वडे बनवण्यासाठी हे चटणी व्यवस्थित करून घ्यायची, अशी हलका दाब देऊन, जास्त दाब देऊन नाही वडा बनवायचा. हे बघा असा, आणि थोडासा चपटा आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीने 4 ते 5 मी वडे बनवून घेते. आणि एकीकडे गॅसवर तेलही गरम करायला ठेवायचं आहे बारीक गॅसवर, म्हणजे हे वड्याचे गोळे जोपर्यंत बनत आहेत तोपर्यंत तेलही तापलं जातं. छान झटपट अशी रेसिपी आहे. हे बघा, बाकीचे वडे मी नंतर बनवणार आहे. सुरुवातीला फक्त 5 ते 6 वडेच बनवायचे आहेत. तर इथे असं वड्याला कोटिंग व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे असं पीठ भिजवून घ्यायचं. जास्त पातळ झालं तर थोडंसं एखादा चमचा पीठ अजून मिक्स करून व्यवस्थित पीठ बनवून घ्यायचं. इकडे आपला रस्सा छान असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कमी तेल वापरलेलं आहे तरीही खूप छान आले आणि चवीला तर अप्रतिम असा हा रस्सा झालेला आहे. चला आता गॅस बंद करते, झाकण ठेवूया आणि वडे तळून घेऊया. तर इकडे तेल पण आपलं तापलेलं आहे आणि एक एक करीत आपल्याला वडे सोडून घ्यायचे. तेल तापले, गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. एकदम फुल गॅसवर आपल्याला वडे नाही तळून घ्यायचे. तेल चांगलं तापलं की गॅस मध्यम आचेवर करून एकदम सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तर सर्व वडे मी एकदमच तळून घेणार आहे. हे बघा, झटपट कमी वेळेत हॉटेलपेक्षा अप्रतिम अशी ही रस्सावड्याची रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि चवीलाही खूप छान होते अगदी. तर हे बघा, असे खालीवर वडे करून घ्यायचे 2 ते 3 वेळा, एकदम सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे. अगदी भरपूर असा वडा आपला फुगला गेलेला आहे. खाण्याचा सोडा नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी चालेल, पण एकदम खुसखुशीत वडे होण्यासाठी चिमूटभर खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल. हे बघा, चला वडे तळून झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असे मस्त टम्म फुगलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. छान अशी ही वडे बनवूनही बघा, मस्त झटपट अगदी. तर हे बघा, चला वडेही तयार आहे, प्लेट बनवून घेऊया. गरमागरम झणझणीत रस्सा, थोडंसं फरसाण घेतलेलं आहे, बारीक कापलेला कांदा, लिंबू आणि पाव. मस्त असा झणझणीत आपला रस्सावडा तयार आहे. धन्यवाद माझी ही पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.